आज आपण खडे मसालेपासून गरम मसाला कसा बनवायचा ते बघूया. तर कोणतीही भाजी असू द्या, चिकन, मटन, बिर्याणी किंवा वांगं, बटाटं, येळवणीची आमटी असू द्या, त्यामध्ये एक चमचा मसाला टाका आणि भाजीची चव बघा इतकी भारी लागते.
इथे मी काही खडे मसाले घेतले, तिथे तमालपत्र घेतले, त्यानंतर मी इथे एक जायपत्री घेतली, थोडेसे लवंग घेतलेत, मिरे आणि मोठी वेलची घेतली 3 ते 4. त्यानंतर इथे मी दालचिनी घेतली, थोडेसे धने घेतलेत, चक्री फूल घेतले थोडेसे, खसखस आणि सायजिरा. इथे पावशेर खोबरं घेतले, तेही कट करून घेतले. त्यानंतर इथे मी पावशेर कांदा घेतला होता. कांदा कट करून उन्हाला 2 ते 3 दिवस मी वाळत टाकले. आता हे सर्व मसाले आपण भाजून घेऊया. गॅसवरती कढई ठेवली आहे. कढई गरम झालं की लगेच आपण ह्यामध्ये तेल टाकून घेऊया थोडंसं. लगेच ह्यामध्ये आपण खोबरं टाकून घ्यायचंय. खोबरं छान असं लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचंय. जास्त भाजायचं नाही, थोडंसं लाल होईपर्यंतच भाजून घ्यायचंय. तर इथे खोबरं भाजून झाले तर गॅस आपल्याला बारीक मोठा करतच मसाले इथे भाजून घ्यायचे, नाहीतर मग गॅस मोठा ठेवला की मसाले आपले करपतील आणि बारीकही ठेवला तर मसाले भाजत नाही. त्यासाठी आपल्याला इथे कमी जास्तच करायचं आहे गॅस. त्यासाठी आपण थोडंसं तेल टाकूया. अगदी थोडं थोडं तेल टाकून आपल्याला हे मसाले छान असं लाल होईपर्यंत भाजून घ्यायचे. तर गॅस आपल्याला इथे कमी जास्त करायचा आहे. अशा पद्धतीचा आपल्याला इथे भाजून घ्यायचं आहे. कांदा आपला इथे लाल झालेला आहे, तर आपण हे कांदा काढून घेऊया एका ताटामध्ये. त्यानंतर आपण यामध्ये धने भाजून घेऊया. धने हे आपल्याला छान लाल होईपर्यंत भाजून घ्यायचे. तर आपल्याला मसाले भाजते वेळेस जास्त करपूही द्यायचं नाही आणि जास्त कच्चेही ठेवायचे नाहीत. तर लाल होईपर्यंत आपल्याला ह्याला छान भाजून घ्यायचे. धने भाजत आले की आपण ह्यामध्ये थोडंसं तेल टाकून घ्यायचे. तेल टाकून ह्याला छान असं फिरवून घ्यायचे. धने भाजून झाले तर आपण हे एका भांड्यामध्ये काढून घेऊया. नंतर आपण थोडंसं तेल टाकून दालचिनी भाजून घेऊया.
तर इथे दालचिनी भाजून झालेली आहे, तर आपण हे ताटामध्ये काढून घेऊया. त्यानंतर इथे आपल्याला थोडंसं तेल टाकून तमालपत्र भाजून घ्यायचं आहे. तर तमालपत्र आपल्याला छान असं भाजून घ्यायचं आहे. तर हे तमालपत्र भाजून झाले तर आपण हे ताटामध्ये काढून घेऊया. आपण हे सर्व मसाले टाकून भाजून घेऊया. तर आपण हे थोडंसं बारीक करून ह्याला भाजून घेऊया. तर हे मसाले भाजून झालेले आहेत, तर आपण हे ताटामध्ये काढून घेऊया. नंतर इथे आपण खसखस आणि साजीरा भाजून घेऊया. यामध्ये थोडंसं तेल टाकायचे. लाल होईपर्यंत छान याला भाजून घ्यायचंय. तर इथे मसाला भाजून झालेला आहे, तर आपण ताटामध्ये काढून घेऊया. इथे मसाले भाजून झाले तर आपण हे मसाले आता मिक्सरला फिरवून घेऊया. बारीक असे मसाले वाटून घ्यायचे आपल्याला. मिक्सरच्या भांड्यामध्ये असं छानपैकी मी मसाले दळून घेतलेत. हे मसाले आपल्याला स्टीलच्या डब्यामध्ये काढून घ्यायचे. इथे झाकण गच्च असलेला डब्बा घ्यायचा आहे. त्यानंतर ह्यामध्ये आपण मसाले काढून घेऊया. तर जास्त वेळ मसाले असे उघडे ठेवायचे नाही, तर मसाल्याचा वास जातो. तर आपल्याला इथे मसाले वाटून घेतले की लगेच आपण हे डब्यामध्ये काढून घ्यायचे. तर मसाल्याचा डब्बा प्रत्येक वेळेस उघडायचा नाही, साईडला छोट्याशा डब्यामध्ये मसाले काढून घ्यायचे. तर मी हे थोडे मसाला आहे ते दुसऱ्या डब्यामध्ये काढून घेणार आहे. तर आपल्याला सारखा सारखा डबा उघडायचा नाही. गच्च टोपण असलेलाच डब्बा घ्यायचा आहे.